गेल्या अनेक एक महिन्याभरामध्ये मी social मीडियावरती माढा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं झपाटलेले तरुण बघतोय, social मीडियावरची चर्चा बघतोय की आज मोडलिंब एम I D C, उद्याच्याला पाणी. हा निवडणुका आल्या की आपला तालुका सुजलम सुफलम होतच असतो. मानेगाव असो, तुळशी असो, बावे असो, उपळाई असो, ह्या सगळ्या भागाला पाणी मिळतं. निवडणुका गेल्या की हे सगळे विषय थांबतात. असाच एक विषय सध्या मोडलिंब एम I D सीचा social मीडियावरती <clears throat> गाजतोय. सुरुवातीला मी आपल्याला भाजप प्रवेश ह्या फेंचवी भैयाचा कसा झाला, दूध संघावरती प्रशासक होता आणि तो प्रशासक सुनावणी करून हटवून त्या ठिकाणी पुन्हा बॉडीच्या ताब्यामध्ये दूध संघ देण्याच्या बदल्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा ठरला. आणि पालकमंत्र्यांना घाई झाली की ह्या जिल्ह्यामध्ये एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीची आणायची, त्याच्यामुळे ते जिल्हा परिषद ताब्यात घेण्यासाठी, नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी मग चोर असो डाकू असो कोण सापडेल त्याला घेतायत. तशाच पद्धतीनं या माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या दोन पुत्रांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला आहे. मोडलिंब एम I D C त्यांना तीस वर्ष सत्तेत असताना करायची इच्छा झाली नाही. मोडलिंब एम I D सीच काय, फक्त साखर कारखान्याचे प्रश्न सोडले, त्याला लागणारं पाणी आणि कारखाना ह्या बाहेर त्यांनी कधीही काम करायचा प्रयत्न या तालुक्यामध्ये केलेला नाही. आज मोडलिंब एम I D सीच्या बाबतीमध्ये जर त्यांनी एक साधं लक्ष दिलं असतं की नोटिफिकेशन निघताना सोलनकरवाडीतला एक गट जो माळढोक अभयारण्यामध्ये आहे तो जर समाविष्ट झाला नसता तर आजपर्यंत मोडलिंब एम I D C सुरू झाली असती. एम I D सीच काय की आजही मोडलिंब शहरामध्ये हायवेवरनं यायला रस्ता नाही आणि कुठेही सोलापूरपासून पुण्यापर्यंत तुम्ही बघितला तर मोडलिंब दहा किलोमीटर वीस किलोमीटर असा बोर्ड सुद्धा नाही. आणि मोडलिंबकरांच्या जनतेमध्ये सुद्धा काम करणाऱ्या बाबतीत, करणाऱ्या पुढाऱ्यांच्या बाबतीमध्ये फारसं उत्सुक नसतं, करा न करा त्यांना काय सारखंच असतं. आज मी सुद्धा शिवसेनेमध्ये आहे, Mahayuti चा घटक पक्ष आहे. किमान शिवसेनेकडे असणाऱ्या खात्याचं काम आम्ही केलंय आणि करू शकतो हे सिद्ध झालेलं आहे. आणि मग या ठिकाणी मोडलिंब एम I D सीचा आग्रह धरत असताना या तालुक्यातले सगळे प्रश्न संपलेत का असं मला वाटतं. तुमच्या शेजारी टेंभुर्णी एम I D C आहे, गेली पंचवीस तीस वर्ष ती एम I D C सुरू आहे. आजही एम I D C मध्ये शंभर दोनशे एकर ही जागा अलॉट झालेली आहे, परंतु रिकामी आहे.
त्या ठिकाणी आपण कधी डोकावून बघितलं का? मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की टेंभुर्णी एम I D सीतील किमान शंभर एकर, किमान शंभर एकर जे बाहेर गावच्या उद्योगपतींना अलॉट झालेले आहेत, त्या शंभर एकरातला मुरुम अंदाजे दहा फूट ते बारा फूट एवढा उचलून विकलेला आहे. हा कुणी विकला? आणि हा विकत असताना आपण सत्ताधारी म्हणून त्यावेळेस काय केलं? आपण काय केलं की तहसीलदार, प्रांत, पोलीस प्रशासन यांना सांगितलं की तुम्ही चिरीमिरी घ्या आणि त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा.